अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्ता हो. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, चांगली वेळ तुझी सुरू होणार आहे. तुमच्या मार्गातील साडेसाती आता निघून जाणार आहे. तुमच्या सर्व इच्छा आता मी स्वतः पूर्ण करणार आहे. तुम्हाला आज माझे आशीर्वाद भरभरून मिळणार आहे. बाळा, तुम्हाला जर असं वाटत असेल की मी तुमची प्रार्थना ऐकत नाही, तुम्ही रोज माझी पूजा अर्चना करता, माझ्याकडे प्रार्थना करता की देवा कठीण प्रसंगात माझ्यासोबत राहा आणि या संकटातून मला बाहेर काढा, तरीही माझी साथ तुम्हाला मिळत नाही असे तुम्हाला वाटत असेल तर माझ्या लेकरा, असं नाही. तुम्ही माझे प्रिय भक्त आहात, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. तुम्ही माझे प्रिय आहात आणि आपल्या प्रिय भक्ताला त्रास होईल हे असे कसे बरं मी होऊ देईन. मी माझ्या भक्तांची परीक्षा घेत असतो लेकरा, तुमच्यामध्ये किती संयम आहे हे मी पाहत असतो. त्यामुळे बाळा, थोडंसं धीर धर आणि विश्वास ठेव. तुझे चांगलेच करण्यासाठी मी तुझ्या आयुष्यात आलेलो आहे, तेही ह्या व्हिडिओद्वारे. त्यामुळे तू लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये जेव्हा दुःख येईल तेव्हा मी तुला उचलून घेतो, मी तुला तारत असतो. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझ्यावर तू विश्वास ठेव. मी इतर देवासारखा खोटारडा देव नाही बाळा. माझे नामस्मरण नित्यनेमाने तू करीत राहा. माझे आशीर्वाद कायमच तुझ्या पाठीशी असणार आहेत. तुम्ही सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. नेहमी मनामध्ये चांगले सकारात्मक विचार येत असतील तर तुम्ही हे समजून जा की तुमचे आयुष्य आता खूप सुंदर आणि आनंदी होणार आहे. जीवनात एक मार्ग असा ठेवा की प्रत्येक संकटाच्या वेळी तो मार्ग उघडता येईल आणि तो मार्ग आहे म्हणजे भक्तीचा मार्ग, परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग. कारण देवाची केलेली भक्ती प्रार्थना कधीच वाया जात नाही. तुम्हाला कितीही मोठी संकटे आली तुमच्या आयुष्यात तरी नेहमी तुम्ही स्वतःला हेच सांगा की माझे स्वामी, माझा देव माझ्या सोबत आहे आणि तो माझे रक्षण नक्कीच करणार आहे. असे तुम्ही म्हणत राहा, देवाचे चिंतन करत राहा, देवाची साथ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुम्हाला एक एनर्जेटिक पॉवर तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि तुम्ही हाती घेतलेल्या कामात नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही मला हाक द्याल तेव्हा तेव्हा मी लगेच तुमच्या मदतीला येणार. कोणत्या ना कोणत्या रूपाने मी तुझी मदत नक्कीच करणार बाळा, तू माझ्यावर विश्वास ठेव.
मी नेहमी हेच पाहत असतो की माझ्या भक्ताचा माझ्यावर किती विश्वास आणि श्रद्धा आहे. त्यामुळे तू माझ्यावर विश्वास ठेव आणि त्यामुळे तू माझ्यावर विश्वास ठेवलेस तर तुझे कर्मही तू चांगले कर. बाळा, विचारांच्या वादळातही शेवटी आमच्याच पायापाशी तुला यावं लागणार आहे. त्यामुळे तू डगमगू नकोस, हार मानू नकोस, कमीपणा समजू नकोस. तुझ्या आयुष्यातील सर्व संकटे आम्ही आता दूर करणार आहोत. फक्त तू आमच्यावरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, पुण्यवंत ठराल. विचार चांगले करा. तुम्ही जसे विचार करता तसेच तुमचे आयुष्य घडत असते. त्यामुळे तुम्ही सकारात्मक, पॉझिटिव्ह, एनर्जेटिक विचार करा, नक्कीच तुमचे आयुष्य आनंददायी होईल. विचारच देईल जीवनाला आकार. इंजिनियर पहिला विचार करतो घर बांधायचं, तो पहिलं प्लॅनिंग करतो कसं बांधायचं, काय करायचं, पाया कसा मजबूत ठेवायचा, एक मजला बांधायचा की दोन मजले, हे सगळं त्याचं प्लॅनिंग म्हणजे विचार चाललेले असतात. मग कागदावर तो प्लॅन तयार करतो, त्याप्रमाणे मग मटेरियल आणून ती बिल्डिंग बांधायला सुरुवात करतो. सकाळी उठल्याबरोबर पहिला विचार तुमच्या मनात येतो ऑफिसमध्ये जायचं, लवकर आंघोळ केली पाहिजे, डब्बा घेतला पाहिजे, हे विचार मनात येतात. मग त्याप्रमाणे तुम्ही काम करता, कृती करता, ऑफिसला जाता, काम करता, परत घरी येता. विचार दोन प्रकारचे असतात, चांगले आणि वाईट. नियती निर्माण करायला आपण जी सुरुवात करतो ती विचारांपासून. विचार करणं, इच्छा करणं, उच्चार करणं आणि आचार करणं ह्या चार गोष्टींमधून आपण आपली नियती निर्माण करत असतो. अन्य कोणीही नाही हे पहिलं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. बाळा, आपण जी नियती निर्माण करतो तीच नियती आपल्या सुखदुःखाला कारणीभूत ठरते. आपण कुठली नियती निर्माण करायची ते आपण ठरवायचं, दुसऱ्यांनी कोणी ठरवायचं नाही. म्हणून विचार हा पहिला, इच्छा दोन, उच्चार तीन आणि आचार चार. विचाराचं महत्त्व किती ह्याला काही मर्यादाच नाही. विचार तुमच्या जीवनाला आकार देतो. ओल्या मातीला कुंभार निरनिराळे आकार देतो, म्हणजे मातीचंच विश्व कुंभार तयार करत असतो. तो तिला आकार देऊन तसं आपल्या जीवनामध्ये विचार हा कुंभार आहे आणि तो आपल्या जीवनाला सतत आकार देत असतो. आपला जो विचार आहे तो आपल्या जीवनाला आकार देत आहे. ही गोष्ट जर लक्षात घेतली तर विचार करताना आपण विचार करत नाही हे लक्षात येईल. विचार सहजच चाललेले असतात.
जसं उदाहरण द्यायचं झालं तर माणूस जसा सहज झोपतो तसा माणूस सहज विचार करत असतो. मग चांगले आणि वाईट विचार हे त्याच्या गावी नसतात. चांगले विचार घेतले पाहिजे आणि वाईट विचार सोडले पाहिजे हे त्याच्या गावी नाही. चांगल्या विचारांची जोपासना केली पाहिजे, विचार टाळता आले पाहिजेत हे त्याच्या गावी नाही. त्या सगळ्या विचारांप्रमाणे आपल्या जीवनामध्ये सगळ्या घटना घडत असतात. आपलं नशीब घडणार असतं, आपलं भवितव्य घडत असतं हे त्याला ठाऊक नसतं. ह्याचा परिणाम काय होतो तर विचार करताना माणूस बेसावध असतो. हा बेसावध माणूस अनिष्ट वाईट विचार सहज करत असतो. अनिष्ट विचारांची साखळीच त्याच्या ठिकाणी निर्माण होते. वाईट विचार, वाईट चिंतन एकदा करायला लागलात की मग ते वाईट विचार बहिर्मनातून अंतर्मनात जातात. ह्या विचारांचा संबंध अंतर्मनाशी येतो, म्हणून बहिर्मन आणि अंतर्मन ह्या दोघांचा एकमेकांशी संबंध येतो. ह्या दोन मनांचा संबंध विचारातून येतो. त्यामुळे आपण जे विचार करतो ते विचार बहिर्मनातून अंतर्मनात जातात, त्या ठिकाणी राहतात आणि आपल्या जीवनाला आकार देण्याचं सगळं कार्य त्या अंतर्मनाकडून, आपल्या मनाकडून होत असतं. आपलं अंतर्मन हे अज्ञान असतं, त्यामुळे तुम्ही चांगले विचार करा. मानवी जीवनामध्ये ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, दुःख आहेत, ह्याचं एकमेव कारण म्हणजे आपले विचार. दोन मनांचा एकमेकांशी संबंध येऊन आपलं जीवन घडतंय हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यामुळेच आपण विचार चांगले करायला पाहिजे. त्यासाठी आपण स्वामी महाराजांचे आशीर्वादरूपी संदेश ऐकायला पाहिजे. त्यासाठी क्षणाचाही विलंब न करता लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. धन्यवाद.